New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
निवडणूक आयोगानं विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी मतदार याद्या अद्ययावत केल्या जात असून 30 ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. या मतदारसंघात नवीन 12 केंद्रांची वाढ झाल्यानं मतदारसंघातील मतदान केंद्रांची संख्या 266 झाली आहे. याला निवडणूक आयोगानंही मान्यता दिल्याची माहिती प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी दिली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मतदार याद्या अद्ययावत करण्याचं काम सुरू आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 22 जुलैपर्यंत मतदारांची संख्या 3,02,388 झाली आहे. यामध्ये 1,54,747 पुरुष आणि 1,47,581 महिला अशी एकूण 3,02,388 मतदार संख्या वाढ झाली आहे. यामध्ये 18 ते 19 वयोगटातील मतदारांची संख्या 4,469 आहे. 1 जुलै 2024 वर आधारित मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम सुरू झाला आहे. त्यामध्ये 20 ऑगस्टपर्यंत दावे हरकती स्वीकारण्यात येणार आहेत. या अनुषंगाने 10 आणि 11 ऑगस्ट तसंच 17 आणि 18 ऑगस्टला विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. निवडणूक आयोगाचे संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाच्या निर्धारित कालावधीत मतदार केंद्रांचं सुसूत्रीकरण करण्यात आले आहे. या कालावधीत 73 मतदान केंद्रांचं अवलोकन करून त्यांचं विभाजन केलं आणि 12 नवीन मतदान केंद्र निर्माण केले आहेत. त्यामध्ये कोरोची, खोतवाडी, कबनूर आणि चंदूर या ठिकाणी प्रत्येकी एक, तर इचलकरंजी मयूर हायस्कूल, बाबूराव आवाडे विद्यामंदिर, बालाजी विद्यामंदिर, लोकमान्य टिळक विद्यामंदिर, व्यंकटराव हायस्कूल, राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल, स्वामी विवेकानंद मुलींचे हायस्कूल आणि महात्मा गांधी विद्यामंदिर या ठिकाणी नवीन 8 मतदान केंद्र निर्माण झाली आहेत. त्यामुळे मतदारसंघातील मतदान केंद्रांची संख्या आता 266 झाल्याचं प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी सांगितलं.